Shri Swami Samarth. नमस्कार. आजचा विषय तुमच्या मनाला थेट भिडणार आहे, कारण जर तुम्हाला रोज किंवा अधूनमधून पहाटे 3 ते 5 या वेळेत अचानक डोळे उघडत असतील तर ते फक्त झोपेचं कारण नाही, तर त्यावेळेला एक अदृश्य दैवी ऊर्जा तुमच्याशी संवाद साधत आहे आणि हा संकेत तुम्ही दुर्लक्षित केला तर तुम्ही स्वतःचं मोठं नुकसान करून घेऊ शकता. पहाटे 3 ते 5 ही वेळ ब्रह्ममुहूर्त मानली जाते. यावेळी वातावरणामध्ये सात्विक ऊर्जा सर्वाधिक असते, म्हणूनच अनेकांना या वेळेला अचानक जाग येते. पण महत्त्वाचं म्हणजे ही जाग फक्त शरीर उठवत नाही, आत्मा तुम्हाला हलवतो. हा संकेत असतो की तुमचं मन, तुमची अंतर्गत शक्ती, तुमचा देव तुमच्याशी बोलायला तयार आहे. काही लोकांना या वेळेत उठल्यावर हृदय जलद धडधडतं, विचार वेगाने धावत असतात, कधी कधी नाव किंवा एखाद्या समस्येचं उत्तर डोक्यात चमकून जातं. हे सगळं योगायोग नसतात, तर ही निसर्गाची बेल असते. तर देव तुम्हाला सांगतो की उठ, तुझं कर्म, तुझं भाग्य बदलण्यासाठी मी तुला हाक मारतोय. तर या वेळेत तुम्हाला उठवण्यामागचं 3 मुख्य कारण असू शकतं. तर पहिलं म्हणजे दैवी मार्गदर्शन, तुमच्या समस्यांवर देव उत्तर देत आहे. दुसरं आहे की आत्म्याची शुद्धी, मनातील नकारात्मक विचार बाहेर टाकण्यासाठी ही ऊर्जा काम करते. आणि तिसरं म्हणजे उपयोगी क्षण, तुमचं भाग्य लिहिण्याची ही वेळ असते. जप, प्रार्थना, ध्यान अतिशय शक्तिशाली होते. जर तुम्ही या वेळेला उठून पुन्हा झोपून गेलात तर तुम्ही देवाने दिलेला सुवर्ण क्षण वाया घालवत आहात. म्हणूनच आजपासून एक गोष्ट करा, जर पहाटे 3 ते 5 या वेळेत तुमचे डोळे उघडले तर तेव्हा तुम्ही शांत बसा, देवाचं नाव घ्या आणि 2 मिनिटं मन स्थिर करा आणि बघा तुमच्या आयुष्यात चमत्कार कसे होतात. देवाची हाक असते ही, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. श्री स्वामी समर्थ.